माणसाचा चांगुलपणा किंवा वाईटपणा ठरत नाही. तीच गोष्ट सावरून व संपत्तीची आहे. कारण तुला असे दिसून येईल की थोर कुळात जन्माला आलेला मनुष्य हा कधीही कुणी चोर, व्यभिचारी, खोटे बोलणारा, निंदक, शिवीगाळ करणारा, बडबड करणारा, लोभी, दीर्घद्वेषी अथवा चुकीचे मते असलेला असलेला आढळेल या. म्हणून मी म्हणतो की जन्म थोर कुळात झाला म्हणून मनुष्य सत्पुरुष होत नाही या. त्याप्रमाणेच थोर कुळात जन्म आलेला पुरुष ह्या दुर्गुणापासून अलिप्त असलेला ही आढळेल या. म्हणून मी म्हणतो कुळामध्ये मनुष्य वाईट होतो असे नाही या, असे भगवंत सुकर ब्राह्मणाला आपल्या प्रवचनात सांगत आहे तया.
आणि म्हणून तथागत त्या ब्राह्मणाला म्हणतात की हे ब्राह्मणा, कुळावरून माणसाचा चांगुलपणा किंवा वाईटपणा ठरत नाही, कारण तीच गोष्ट त्याला कुळावरून तीच गोष्ट म्हणजेच स्वरूप आणि व त्याची संपत्ती ही जी आहे त्याच्या कुळावरून ठरत नाही. कारण तुला असं आढळून येईल, तथागत म्हणतात त्या ब्राह्मणाला, तुला असं आढळून येईल की जी माणसं थोर कुळात, आजही पहा, जी माणसं श्रीमंताच्या घरी किंवा एखाद्या विद्वान माणसाच्या घरी, स्वतःला मोठं समजणाऱ्याच्या घरी जर एखादा माणूस जन्माला आला तो विद्वानच होईल, किंवा पैसेवाला त्या पैसेवाला हाय म्हणून तो पैसेवाला सारखाच राहील. म्हणजे काय ताकद. मग काय म्हणतात, हे लाकडाचा विस्तव आहे आणि त्या लाकडाच्या जर ढिपल्या करून टाकल्या तर ते थोडे लहान लहान इंगळ पडतात. सोप्या भाषेत, गावरान भाषेत बोलायलो, लहान लहान इंगळ पडतात आणि काट्या कुट्याचे तर इंगळ दिसत नाही. आणि जे शेणामातीच्या गौऱ्या आहेत त्या शेणामातीच्या गौऱ्या तर धुपून धुपून जास्त अग्नी न होता तर धुपून धुपूनच त्या हे होऊन जातात. त्याप्रमाणे म्हणून तथागत म्हणतात, त्याप्रमाणे धम्माचा उद्दात असा सिद्धांत, चांगल्यात चांगला असा सिद्धांत जरी प्रत्येक माणसाला खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने जर समजला तर त्याचा उगमस्थान चांगला होतो. म्हणजेच आपण जो काम करायलो ते चांगल्या मोठ्या आपलं कर्तव्य जे करायलो, आपल्या जसा मोठा लाकडाकडे टाकून मोठा इंगळ होतं, तशा प्रकारे आपण आपल्या जीवनामध्ये प्रयत्न केल्यानंतर आपण ज्ञान मिळवू शकतो आणि इतरापेक्षा आपण श्रेष्ठ ठरू शकतो. आजही पहा, आपण जरी शिक्षणामध्ये भारतामध्ये दुसऱ्या नंबरला असलो, पहिल्या नंबरला ब्राह्मण आहे आणि दुसऱ्या नंबरला आपण आहे, तरी पण आपण मागं का आहोत याला आपणच कारण आहोत. का तर आपल्याजवळ व्यसन जास्त जडलेलं आहे. म्हणून आपण व्यसनापासून दूर राहावं. आणि असं माणसाला जेव्हा समजतं की खरा धम्म कोणता आहे, याचं उगमस्थान म्हणजेच तथागताचा धम्म आहे. म्हणून जन्मावरून माणूस मोठा होत नाही किंवा जन्मावरून माणूस चांगला होत नाही, तर त्याच्यामध्ये जे गुण आहे, चांगल्या गुणानं चांगलं शिक्षण घेऊन सदाचारानं वागला म्हणजेच शीलाच्या अंतर्गत जर आपलं जर वर्तन करू लागला तर माणूस निश्चितच तो आपलं जो चांगलं वागण्याचा जो आहे जीवनामध्ये राहण्याचा, त्या अशा जीवनामध्ये चांगलं राहण्याचं वर्तन आपणाला शिकवतो, तोच तथागताचा धम्म शिकवतो. असे इथं तथागताने.
बुद्धो मे शरणं वरं, एतेन सत्यवचेन होतु मे जय मंगलम्. नत्थि मे शरणं आयं, धम्मो मे शरणं वरं, एतेन सत्यवचेन होतु मे जय मंगलम्. नत्थि मे शरणं आयं, संघो मे शरणं वरं, एतेन सत्यवचेन होतु मे जय मंगलम्. सब्बपापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त पर्योपपन्नं एस बुद्धान शासनं. साधु साधु साधु.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
अहं वन्दामि सर्वदा. जय सिद्धार्थ गौतम बुद्ध भगवान की जय. जय जय बुद्ध भगवंता, तुमची ओवाळीते आरती, प्रकाश साऱ्या जगती, प्रकाश साऱ्या धरती तुमची पसरली कीर्ती. जय जय बुद्ध भगवंता. शुद्धोधन राजाचे भाग्य उदयाला आले, भाग्य उदयाला आले. जन्म त्यांचा लिंबोणीवरी नाव सिद्धार्थ ठेविले. जय जय बुद्ध भगवंता. महामाया तुमची माता, यशोधरा तुमची राणी, यशोधरा तुमची राणी. मावशी तुमची प्रजावती, मावशी तुमची प्रजावती. बुद्ध गया राजधानी. जय जय बुद्ध भगवंता. रथामधी बसूनिया निघले वाड्याच्या बाहेर, निघले वाड्याच्या बाहेर. भिक्खू आडवे चार, भिक्खू आडवे चार, बुद्धा तुम्हा वाटेवर. जय जय बुद्ध भगवंता. 6 वर्षे तप केले, नाही समाधान वाटले, नाही समाधान वाटले. तिथून परत आले, तिथून परत आले कपिलवस्तू राजधानी. जय जय बुद्ध भगवंता. वैशाखी पौर्णिमेचा होता एक शुभ दिन, होता एक शुभ दिन. सुजाता तिथे आली, सुजाता तिथे आली, खाया वाढिले भोजन. जय जय बुद्ध भगवंता. भोजन करुनिया पात्र गंगेत सोडिले, पात्र गंगेत सोडिले. किमया तुमची भारी, किमया तुमची भारी, पात्र उलटे वाहिले. जय जय बुद्ध भगवंता. भीमनाम घ्या मुखे नका राहू, प्रसाद घ्यावे सर्व मिळून, नंतर घ्यावे वंदनेचे पाणी, वंदनेचे पाणी घेऊन बना स्वाभिमानी. होणार नाही आता कुणाचीच हानी. दाविला सन्मार्ग बोधिसत्वानी. उपासकांनो घ्या समजूनी. प्रतिज्ञा करू आता नमो शिलाला, उजळून घेऊ नितीने मनाला. प्रज्ञेची ओळख प्रसाद केला, भीमाने मार्ग सत्याचा दाविला. चंद्रमुनी त्यांना गुरु लाभला. जय जयकार बुद्धाचा झाला. भिक्खू संघाचा विजय झाला. ब्राह्मण संघाचा उदय झाला. प्रसाद भक्षण करूया समयाला. बोलो भीम भगवान की जय. सिद्धार्थ गौतम बुद्ध भगवान की जय.